Jai Sadguru, सर्वांना माझा नमस्कार. आज आपण लाल भोपळ्याची भाजी कशी क करायची ते आपण पाहणार आहोत. पहिल्यांदा हा अर्धा किलो लाल भोपळा आहे, ते त्याची साल काढून पूर्ण मी चिरून घेतलेला आहे. गॅस चालू करून त्यामध्ये मी तेल टाकलेलं आहे. आता मोहरी टाकत आहे. एक चमचा मोहरी टाकली आहे. त्यामध्ये आता अर्धा चमचा हळद टाकलेली आहे. लाल तिखट दोन चमचे टाकते, कारण का भोपळ्याची भाजी ही गोड होती. त्यामध्ये भोपळा टाकते. त्यामध्ये मी थोडा हिंग टाकलाय. चांगले आपण त्या तेलामध्ये आणि मसाल्यांमध्ये भोपळा आपण परतून घेऊया. भोपळ्याची भाजी ही खूप पौष्टिक आहे. लाल भोपळ्यामध्ये सी, ई, ए हे विटॅमिन्स असतात. नियमित सेवनाने हृदय हृदय हृदयाचे आरोग्य सुधारते, वजन कमी होते. आप यामध्ये काही पाणी न टाकता ही आपली शिजवलं ते वाफेवर ही भाजी होते. ते पाच मिनटं भाजी शिजायला ठेवलेली आहे. शिजली आहे का ते बघू. फक्त ती वाफेवर शिजते. आणि यामध्ये आता आपण एक चमचा कूट घालूया. या भाजीला कांदा लसूण टाकत नाहीत. ते कूट आपण एकत्र करून घेऊया आणि परत दोनच मिनटं झाकण ठेवून भाजी वाफ आणूया. भाजी शिजलेली आहे, आपण त्यात थोडंसं मीठ टाकून घेऊया. आता आपण ते एकसारखं भाजी हलवून घेऊया.
आपली भाजी पाच मिनिटात वाफेवर शिजलेली आहे. ती पहा कशी झाली आहे भाजी ती. व्हिडिओ आवडल्यास लाईक, सबस्क्राईब, शेअर करा.